Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, आता गौरी गणपती येत आहेत, तर डेकोरेशनसाठी आपल्याला कितीही साहित्य असेल तर आपल्याला कमीच वाटतं. तर इथे माझ्याकडे काही फॅब्रिक आहे, त्याचा चांगला उपयोग करावा म्हटलं. म्हणजे बॅक साईडला पडदे वगैरे असतात ते तयार करण्यासाठी मी इथे एक पॅच तयार करून घेत आहे. अगदी सोपा आहे, मेजरमेंट वगैरे असं काही नाही. तुमच्याकडे जसं अवेलेबल कपडा असेल, म्हणजे ज्या साईजमध्ये जास्त असेल तर मोठं पॅच करा, कमी असेल तर छोटा पॅच तयार करा, किंवा तुमच्या आवडीनं वेगळं काही करायचं असेल तर ते करा. तर कागदाचा पॅचप्रमाणे मी अस्तर पण कट करून घेतलेलं आहे, मेन फॅब्रिकसुद्धा कट करून घेतलेलं आहे, इथे बघू शकताय तुम्ही. तर परवा जी धोती शिवलेली होती त्या साडीचा हा पदर उरलेला आहे, म्हटलं ह्याच्यापासून छान असं काहीतरी तयार करावं. तर आता ही जी किनार आहे ती सुद्धा कट करून घेते आहे. तर इथं किनार थोडीशी कमी पडत होती म्हणून मी दुसऱ्या बाजूची पण थोडीशी जॉईंट करून घेतलेली आहे. तर आता इथे आपल्याला प पंचकोनी पॅच तयार करायचे आहेत, त्याच्यासाठी पण किनारीला सूट होईल असं साईजमध्ये मी पॅच कट करून घेतलेले आहेत. हे पंचकोनी तुम्ही तुमच्या आवडीने करू शकता. इथे असं पंचकोनीच करायला हवेत असं काही नाही, तुम्ही त्रिकोणामध्ये पण करू शकता किंवा हाफ सर्कलमध्ये करू शकता, तुमच्या आवडीने. तर मी इथे पंचकोनामध्ये तयार केलेले आहेत. तर अस्तर आणि मेन फॅब्रिकसुद्धा कट करून घेतलेले आहेत. इथे मी हे असे पाच पंचकोन तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्याकडे जसं कपडा अवेलेबल आहे तसं करू शकता. तर आता इथे मी मेन फॅब्रिकला अस्तर जोडून घेतलेलं आहे. जे पाच पॅच तयार केले ते आणि ते दुसरावाला मोठा पॅच, त्याला पण छान व्यवस्थित असं अस्तर वगैरे लावून घेतलेलं आहे. आणि थोडंसं छान दिसण्यासाठी त्याला आणखीन उठावदार दिसण्यासाठी लेस लावून घेते. तर लेससुद्धा कोणती लावायची, कशी लावायची किंवा न लावायची ही तुमच्या इच्छेनं तुम्ही करू शकता. माझ्याकडे होती म्हणून मी लावते, तुमच्याकडे नसेल तर नका लावू, किंवा ह्याच्यापेक्षा छान असेल तरी तरीसुद्धा तुम्ही लावू शकता. तर बघा आता इथे मी जी किनार होती त्याच्यावरती हे असे पॅच जे आहेत ते असे उलटे करून ठेवलेले आहेत. आणि माझ्याकडे असे काही गोंडे आहेत रेडीमेड, ते ठेवलेले आहेत. तुमच्याकडे असतील तर ठेवा, नसतील तर नाही ठेवले तरी चालेल, किंवा तिथे मणी वगैरे लावले खाली असे लटकन वगैरे तरी चालेल. तर आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून अशी एक शिलाई करून घेतलेली आहे. आणि आता शिलाई झाल्यानंतर बघा असं हे आपलं तोरण तयार झालेलं आहे. असंच तोरणसुद्धा तुम्ही तयार करू शकता दारासाठी वगैरे, पण मला गौरी गणपतीसाठी बॅक साईडला जे मोठं पडदा असतो तो तयार करायचा आहे, थ्री डी पडदा तयार करायचा आहे. तर याच्यासाठी मी हे तोरण तयार करून घेतलेलं आहे आणि तो मोठावाला पॅच.
तर बघू शकता इथे छानपैकी आपलं हे तोरण तयार झालेलं आहे आणि वरती थोडंसं फिनिशिंग छान दिसावं म्हणून वरती लेस लावून घेते. तुमच्याकडं असेल लेस तर लावा किंवा मग ते किनारीमध्येच ॲडजस्ट होत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. इथे मला सगळीकडे जे पॅच वगैरे आहेत ना त्याला पण मोठीवाली लेस लावायची होती, पण थोडीशी कमी पडत होती म्हणून मग छोटी आणि मोठी अशी केलेली आहे. तर बघू शकताय फ्रेंड्स, इथे माझ्याकडं एक सव्वा मीटर एक ते सव्वा एक मीटर असा कपडा आहे. याला वरती असं दोरी होण्यासाठी एक अशी छोटी एक दीड इंचावरती मी एक ल शिलाई मारून घेतलेली आहे आणि दोन्ही खालच्या तिन्ही साईड बाजूची आणि खालची अशी तिन्ही साईड पॅक करून घेतलेली आहेत आणि त्याच्यावरती हा मोठा पॅच ठेवून व्यवस्थित पिनअप करून घेतलेला आहे. पिनअप करू करणं शक्य नसेल किंवा हालत असेल हाल हालतंय असं वाटत असेल तर तुम्ही मोठी मोठी हातशिलाईसुद्धा करू शकता आणि व्यवस्थित एकदम छान सहज सावकाश असं आपल्याला इथे शिलाई करून घ्यायचं आहे ह्याच्यावरती. आणि तिथे खालीसुद्धा मी गोंडे लावलेले आहेत. जसं आपण खालचा पॅच तयार केला अगदी तसंच वरती तोरण लावून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित असं शिलाई द्यायचं आहे, कारण थोडं पण हललं तर ते पूर्ण वाकडं तिकडं दिसतं त्याच्यामुळं. तर आता हे साईडचं थोडंसं रिकामं रिकामं वाटत होतं म्हणून तिथे अशी मोठी बॉर्डर लावून घेतलेली आहे. तर इथे बघू शकताय छान खूप कमी वेळामध्ये विदाऊट एनी झंझट खूप छान असं हे बॅकग्राऊंडसाठी आपलं पडदा तयार झालेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला कसं वाटलं बरं ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती शिलाईचे आणि क्राफ्टिंगचे व्हिडिओ अपलोड होत असतात, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच सुंदर नवनवीन व्हिडिओसोबत. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप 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 thank you. Bye bye. Shri Swami Samarth.